नमस्कार शेतकरी बांधवांनो, सर्वप्रथम आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये मी आपला कृषी मित्र निलेश थोरात आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. पाठीमागे बघताय अर्धा शेवंती पीक झेंडू पीक आहे. तर या झेंडू पीक चांगल्या पद्धतीमध्ये आला आहे. आत्ता जवळजवळ आपला मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात आहे आणि बाजारभावसुद्धा चांगले आहेत. साधारणपणे 60-65 रुपये किलोपर्यंत बाजारभाव आहेत. तर चांगल्या पद्धतीमध्ये नियोजन करणं गरजेचं आहे. काय करणं गरजेचं आहे, कुठलं शेड्यूल देणं गरजेचं आहे, टोटली व्हिडिओ आपण व्हिडिओच्या माध्यमातून सगळे माहिती जी आहे ती पुरवलेली आहे. तर या ठिकाणी येणारी नागाळी असेल, करपा आहे, आळीचा प्रादुर्भाव असेल, वेळच्या वेळी आपण स्प्रे शेड्यूल दिलेत. नागाळीसाठी या ठिकाणी कार्टाप हायड्रोक्लोराईड वापरले, आळीसाठी इमेमॅक्टिन बेन्झाईट ते वापरले आणि बुरशीनाशक म्हणून या ठिकाणी स्कोर कवच वापरले. म्हणजे त्याचा फायदा आपल्याला चांगल्या पद्धतीने झाला आहे आणि होतोय. आजही जवळजवळ या ठिकाणी 1.5 ते 2 टन माल या ठिकाणी निघणार आहे. चांगल्या पद्धतीने बाजारभाव आहे. तर निश्चितच शेतकरी बांधवांनी ह्या शेवंत झेंडू पिकातून चांगल्या पद्धतीने प्रॉफिट आपल्याला या ठिकाणी 100% होणार आहे. आणि विशेष म्हणजे आजही अजूनही पण या ठिकाणी जर उन्हाळी लागवड तुम्ही झेंडू लागवड करणार असाल तर निश्चितच करून घ्या, चांगलं प्लॅनिंग करा आणि निश्चितच त्याचा फायदा आपल्याला 100% होणार आहे. तर निश्चितच सर्व शेतकरी बांधवांनी हे सांगितलेलं ॲप्लिकेशन करा, अळी करपा नागाळीसाठी वापरा आणि नवीन येणाऱ्या उन्हाळी सीझनसाठी निश्चितच आता लागवड करून घ्या. धन्यवाद.